ना जीवनात जाणार नाही बाबा, मला नाहीच जमणार तिकडे बसायला आत एवढ्या ह्याच्यामध्ये. या जगामध्ये जेव्हा जे तीन महिन्यात होतं ते तिकडे एक दिवसात होतं. म्हणजे सकाळी भांडण, मग पुन्हा हसी मजाक, मग पुन्हा काहीतरी, मग पुन्हा, म्हणजे ते शिफ्ट तुम्हाला वेडे पण लावणारं आहे. Bigg Boss असं आहे ना की नाही बघितलं तर नाही, नाही बघितलं, पण एकदा तुम्ही सुरू केलं तर ते अडिक्टिव्ह आहे. तुम्हाला नेक्स्ट डे काय झालं, कोण काय बोललं वगैरे माहीत असलं पाहिजे. असं अभिजितला सांगितलं, कारण मला त्याच्याशी टिप्स पण घ्यायच्या होता. आणि खरं म्हणजे त्याला बघून मला थोडी ताकद आली आहे बिग बॉसमध्ये जाण्याची. मी हे नक्की ठरवलं आहे की मी कोणाला माझं असं उपयोग करून घेऊ घेऊ देणार नाही आहे.
हॅलो, हाय, नमस्कार. मी नंदा बजाज तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते टेलिगप्पामध्ये. Bigg Boss Marathi सहाची एक्साइटमेंट सगळीकडेच बघायला मिळते आणि त्याची सुरुवातसुद्धा आता झालेली आहे. म्हणजेच अकरा जानेवारीपासून हा शो आपल्याला बघायला मिळणार आहे आणि त्याच निमित्ताने आज माझ्यासमोर ज्या गायिकेने आपल्या आवाजाने सगळ्यांचं मन मंत्रमुग्ध केलं आहे, आता तीच गायिका bigg boss मराठीच्या घरात आपल्याला बघायला मिळणार आहे. ती दुसरी कोणी नसून प्राजक्ता शुक्रे आहे. तुझं स्वागत आहे प्राजक्ता, कशी आहेस?
मस्त आहे नंदा, how are you? आणि हाय शुभ.
I am good.
<laughs>
आम्ही मस्त आहोत आणि आता आम्ही बिग बॉससाठी खूप एक्सायटेड आहोत. तू किती एक्सायटेड आहेस ते?
खूप एक्सायटेड आहे आणि खूप अशी धावपळ चालू आहे, शॉपिंग आणि पॅकिंग आणि ते सगळं वेडेपणा चालू आहे, पण मजा येते.
Bigg Boss मराठीच्या घरात जाण्याचा निर्णय का घेतलास?
मला पण माहीत नाही. <laughs> I don't know. मी कधीच विचार केला नव्हता खरंच की मी बिग बॉसमध्ये जाईन. मी काही काही सीझन्स एन्जॉय नक्कीच केलेत बघून दुरून, पण मी नेहमी कोणीही विचारायचं असंच थट्टामध्ये पण विचारायचं ना की तू जाशील का गं वगैरे, तर ना जीवनात जाणार नाही बाबा, मला नाहीच जमणार तिकडे बसायला आत एवढ्या ह्याच्यामध्ये. पण यावेळी काय माहिती ते ग्रह नक्षत्र असे जुळून आलेत, मला वाटतं की मला जायचं आहे यावेळी.
मग तयारी कशी झाली, म्हणजे मनाची तयारी कशी केलीस? जेव्हा अप्रोच केलं गेलं त्यावेळी फर्स्ट थॉट काय होता?
माझं फर्स्ट थॉट ॲक्च्युली नाहीच होता. म्हणजे मी म मस्तीमध्येच नाही म्हटलं होतं की अरे नाही रे, म्हणजे असं. पण मग त्यांनी मला म्हटलं की एक मीटिंग करून बघ. आणि मग मीटिंग केल्यावर जे आमच्या गप्पा झाल्या ना, त्यांनी मला खूप कम्फर्टेबल वाटलं की आता ना मागच्या काही वर्षांपासून त्याचं नरेटिव्ह, त्याचं ते सगळं वाईब चेंज झालं आहे. जे आपल्याला आधी असं अठरा वर्षापूर्वी किंवा सतरा वर्षापूर्वी bigg boss बघून वाटायचं ना की बापरे कशी लोकं येतात वगैरे, आणि स्पेशली मराठी, आपली मराठी लोकं तरी थोडी मर्म आहे ना, म्हणजे एवढं तिकडे आरडाओरडी आणि असं मूर्खपणा होत नाही. आणि मी माझा पहिला प्रश्नच हा होता की समजा तुम्ही असं कोणी बघत असाल जो लाऊड आहे किंवा खूप ओरडाओरडा करता येतं, ती मी नाही आहे, नॅचरलीच नाही आहे, तर मग मी बसणारच नाही फिट तुमच्या ह्याच्यात. तर त्यांचं हेच म्हणणं होतं की आम्हाला सगळ्या स्टा वेगळ्या वेगळे लोकं हवं असतात की म्हणजे लोकांना ते प वेगळ्या पर्सनॅलिटीज कळल्या पाहिजे.
आणि तुझ्या व्हॅल्यूज, तुझी सिम्प्लिसिटी तेही दाखवायचं आहे आम्हाला. म्हणलं हां, मग असं काही असेल तर then I see myself there असं.
पण जसं तू म्हणालीस की तू आता एक खूप म्हणजे म्हणतात ना शांत किंवा मर्मर स्वभावाची आहेस, पण आता या सगळ्या सिच्युएशनमध्ये सगळं फेस कसं करणार आहेस? कारण तिथे गोंधळ, आवाज आणि भांडण हे असणारच आहे.
मी मनाची तयारी करून जातीये, कारण मला माहिती आहे हे जसं आपण या जगात वावरतो ते तसं तिकडे नाही आहे. आणि मला हेही माहिती आहे की ते खूप स्क्रंच, म्हणजे आपल्या या जगामध्ये जेव्हा जे तीन महिन्यात होतं ते तिकडे एक दिवसात होतं. म्हणजे सकाळी भांडण, मग पुन्हा हसी मजाक, मग पुन्हा काहीतरी, मग पुन्हा, म्हणजे ते शिफ्ट तुम्हाला वेडे पण लावणारं आहे. आणि त्याची मनाची मी तयारी केली आहे, कारण आता मी जाते आहे तर मला स्ट्रॉंगली त्याला फेस करावं लागेल. आणि मी हीच भावना घेऊन जाते की मे बी त्याच्याने ना माझ्यामध्ये खूप वेगळे डेव्हलपमेंट होतील जे मी नाही करू शकले. फॉर एक्झाम्पल, खूप स्ट्रॉंगली इमोट करणं किंवा राग दाखवणं जे मला येत नाही जनरली माझ्या लाईफमध्ये. मी कोणाशी रागवले तर मी एक स्टेप मागे घेते, शांत बसते, मग शांत झाल्यावर बोलते, पण तिकडे नाही चालणार. तर ते सगळं एक डेव्हलपमेंट नक्कीच होईल आणि ते माझ्या पर्सनॅलिटी ॲड होईल.
नाही, नक्कीच ॲड होईल. आता जसं हे सगळं आपण करतोय त्यासाठी एक सपोर्ट नक्कीच हवा असतो. जशी मनाची तयारी झाली त्यासाठी तू आधी खूप जणांशी बोलली असशील, त्यांचे सजेशन्स घेतले असतील, तर अशी सपोर्ट सिस्टीम बघायला गेलं तर कोण आहे? फॅमिली मेंबर्सने कसा सपोर्ट केला, त्यांची रिॲक्शन काय होती?
ते पण खूप सरप्राईज्ड होते की अच्छा, पण ते खुश आहेत, खूप खुश आहे. माझी वहिनी खूप एक्सायटेड आहे, कारण तिला असं सगळं जाणून घ्यायचं असतं की कसं होतं, काय होतं वगैरे. भाऊ, माझे आई वडील सगळे खूप एक्सायटेड आहेत. आत्ता मी माझ्या नेफ्यूजला नाही सांगितलं आहे, कारण मग ते सगळ्या बिल्डिंगमध्ये जाऊन सांगतील. <laughs> पण त्यांनाही खूप मजा येणार आहे आत्याला टी व्हीवर बघून. तर आणि माझे फ्रेंड्स, जे माझे क्लोज फ्रेंड्स आहेत, त्यांना मी आत्ता आजच सांगितलं शेवटी, कारण आता जायचं आहे. तर खूप सगळे खुश आहेत. आणि bigg boss ना एक जसं आय आयडलनी आम्हाला घरोघरी पोचवलं होतं ना, तसं bigg boss घरोघरी तुम्हाला पोचवतो आणि तुमचे विचार, तुम्ही काय आहात, आणि इनफॅक्ट हे पर्सनॅलिटीच पोचवतं. तर ते व्यक्तिमत्व पोचवण्याचं ह्याच्यापेक्षा छान प्लॅटफॉर्म नाहीच आहे. तर I am very excited.
Yes. न जसं तू म्हणालीस की तू एक ऑलरेडी रियालिटी शो केला आहेस आणि त्यामध्ये तू तुझं टॅलेंट दाखवलंस. आता ह्या रियालिटी शोमध्ये आम्हाला तुझी कोणती दुसरी बाजू बघायला मिळणार आहे?
खरं सांगते, मलाही माहीत नाही आहे, कारण मला असं जितकी कितीही विचार केला ना तरी आपण एवढं नाही प्लॅन करू शकत अगं, की कसं मी बोलणार काय, मला माहीतच नाही तिकडे एक तर कोण येणार आहे, हां, कोण काय बोलेल, कोण कसं रिॲक्ट करेल, त्याच्यावर माझी रिॲक्शन येईल. तर मी प्लॅन नाही करू शकत. मी एवढंच प्लॅन करू शकते की जी मी आहे, जे मी नॅचरली रिॲक्ट करते तसंच मी तिकडे करेन. That's all I can do. आणि तेवढीच मी प्लॅनिंग केली आहे.
ओके. या आधीचे bigg bossचे सीझन्स फॉलो केलेत का तू?
हो, केलेत ना. आत्ता यावेळचे तर हे दोन्ही मी सीझन बघितले, मराठी पण आणि हिंदी पण, आणि त्याच्या आधीचं हिंदी पण बघितलं आहे, करणवीरवालं. मग मी ग्लिम्स अँड असं आधीचे सीझन्सचे थोडे थोडे बघितले.
तर मजा म्हणजे bigg boss असं आहे ना की नाही बघितलं तर नाही नाही बघितलं, पण एकदा तुम्ही सुरू केलं तर ते अडिक्टिव्ह आहे. तुम्हाला नेक्स्ट डे काय झालं, कोण काय बोललं वगैरे माहीत असलं पाहिजे असं. तर मी कामावरनं आले, डोळे लाल होतात, ते झोप येते, तरी मी ते एपिसोड बघूनच झोपायची, असं ते bigg boss आहे.
बरं, आता जे एवढे सीझन्स तू पाहिले त्यामध्ये तुझा फेवरेट कंटेस्टंट कोण होता किंवा तुला कोणाचा गेम आवडला आणि कोणाचा नाही आवडला, काय सांगशील?
मला ना ते सगळेच कंटेस्टंट्स जास्त नाही आवडत जे उगाच, म्हणजे कळून येतं ना आपल्याला ॲज अन ऑडियन्स की ते उगाच आता लॅमलाईटसाठी बोटं करतात ते किंवा आरडाओरडी करतायत किंवा कोणाला घालून पडून बोलतायत, तर उगाच म्हणजे तुम्ही कोणाला घालून पडून बोलून वर होताय असं मनात होत नाही आहे खरं, ते मला नाही आवडत, ते कोणी पण असलं तरी. आणि ज्यांनी खूप डिग्निफाईड गेम खेळलेत ना, ज्यांनी उगाच कोणाला दाखवण्यासाठी, आपल्याला वर दाखवण्यासाठी असं नाही केले, ते गेम्स मला सगळ्यांचे आवडलेत. फॉर एक्झाम्पल अभिजीत, मला त्याचा गेम खूप आवडला होता आणि मला असं वाटत होतं की त्याला जिंकलं पाहिजे. किंवा मला गौरवचा गेम खूप आवडला, त्यांनी खूप डिग्निफाईड गेम खेळले. तर yes, that's my way of playing the game.
Okay, इंडस्ट्रीमध्ये तू कोणाला सांगितलंयस का? जसं तू आता अभिजितचं नाव घेतलं आणि बरेच सिंगर्स आणि तुला तुझे फ्रेंड्सही भेटत असेल, कोणाला सांगितलंस नाव?
अभिजितला सांगितलं कारण मला त्याच्याशी टिप्स पण घ्यायच्या होता आणि खरं म्हणजे त्याला बघून मला थोडी ताकद आली आहे बिग बॉसमध्ये जाण्याची. तर त्यांनी मला अगदी हेच सांगितलं की तू जशी आहे तशीच राहा. वहिनीशी पण बोलणं झालं, तिने पण तिला तेच म्हटलं की जशी आहे तशीच राहा, फक्त बोल, शांत नको बसू, आणखीन हंड्रेड पर्सेंट दे तुझा, एन्जॉय कर. त्यांनी म्हटलं तू एन्जॉय कर, तू एन्जॉय करशील तर आपोआप लोकांपर्यंत ते पोहोचेल.
नक्कीच नक्कीच पोहोचेल. आणि जसं बिग बॉसचं घर म्हटलं की एक निगेटिव्ह इम्पॅक्ट होतो आणि पॉझिटिव्ह इम्पॅक्टसुद्धा होतो, पण या सगळ्यासाठी तुझी मनाची तयारी झाली आहे का? कारण बाहेर मग ट्रोलिंग असो किंवा तुझ्यासाठी खूप सपोर्टर्सही असतील, पण तिथेच काही निगेटिव्ह कमेंटसुद्धा येतील.
करेक्ट. किंवा जे जो दुसऱ्यांना पसंत करतात ते मुद्दामून असं करतात, आणि त्याची माझी तयारी आहे आणि it's okay, it's it's part of the game, तर I am okay.
ते तुला हो Okay. Big बॉसच्या घरातच म्हटलं तर खूप वाद होतात, ते चोवीस तास कसे निघून जातील मला वाटतं ते कळणारही नाही. किचन ड्युटी झाल्या, नॉर्मल ड्युटीज घरच्या वगैरे, हे सगळं म्हणजे तू प्रिपेअर आहेस आणि तुला जेवण वगैरे बनवता येतं, घरची कामं केली आहेस का?
हो, कामं येतात, कारण आपल्या मराठी घरात ना तसे संस्कारच आहेत की आपण म्हणजे ती मोठी बिग डीलच नाही आहे माझ्यासाठी असं विचार करणं की अच्छा बाथरूम साफ करावं लागेल, मी रोजच करते आपल्या घरी. स्वयंपाक केल्यानंतर प्लॅटफॉर्म साफ करायचं असतं, गॅस साफ करायचा असतो. तर जेव्हा आई थकलेली असते मला तिचं असं म्हणजे असं वाटतं की आई किती तम केव्हापासून उभी आहे, आपण करावं. ते आपल्या घरी संस्कारच आहेत. पण येस, मी हे नक्की ठरवलं आहे की मी कोणाला माझं असं उपयोग करून घेऊ घेऊ देणार नाही आहे की ही कामसू आहे तर मी तशी आळशी आहे, पण पण जेव्हा कामावर येतं तर मी कामं पण व्यवस्थित मनापासून करते.
हां, तेच.
पण मी माझं माझं काम करेन, घर साफ करण्याची ड्युटी असेल तर ते मी व्यवस्थित करेन, पण दुसऱ्यांचं काम पण करत चालली असं नाही करणार.
ओके ओके आता हा प्रश्न आहे की riteish deshmukh जे होस्टिंग करणार आहेत आणि मागचा सीझनही त्यांनी होस्ट केला, तुला त्यांच्या होस्टिंगबद्दल काय सांगायला आवडेल? आणि आता त्यांच्याशी भेटणं आणि दुसरी गोष्ट भाऊचा धक्का, तो धक्का खायला तयार आहेस?
हो, म्हणजे रितेश जींना ना नेहमी आपण असं खूप जॉयस आणि स्माइलिंग असं बघितलंय, तर तेव्हा ते जेव्हा सिरियस होतात ना ते वाटतं अरे बापरे आता वाट लागणार. <laughs> पण त्यांच्यामध्ये ना ती भाऊवाली आभा आहे की आपला घरचं कोणी मोठं तुम्हाला समजवत आहे. तर मी तसंच लुक फॉरवर्ड करते की माझं कोणी मोठं आहे जो खूप एक्सपिरियन्स्ड आहे लाईफमध्ये, फील्डमध्ये, जीवनात इन जनरल, तर मला खूप आवडेल त्यांच्याशी टिप्स घ्यायला किंवा ते जे काही सांगतील मी खूप सिरियसली घेणार आहे.
येस, नक्कीच. इन्स्पिरेशन म्हणायचं झालं तर मग कोण असेल तुझं?
कशासाठी?
जेवढ्या आता तू एवढे सीझन्स बघितले आहेत आणि आता तू स्वतः त्या जाणार आहेस घरात.
खूप नाव आहेत, म्हणजे असं मला एक नाही सांगता येणार, कोणाचं काही कोणाचं काही असं एक. आणि त्याशिवाय म्हणजे इन्स्पिरेशन तर आहेच, पण जेव्हा मी त्या घरात राहीन तेव्हा मी काय ना तेच पुढे आणण्याची माझा प्रयत्न राहीन आहे आणि त्याला एलिव्हेट करण्याचा प्रयत्न राहील.
ओके, आम्हाला तुझ्या गेमसोबत गाणंसुद्धा ऐकायला मिळणार आहे.
नक्कीच मिळणार आहे, म्हणजे सिंगर बिना गाय तो कहाँ जाएगा, <laughs> राहूच शकत नाही, तर गाणं तर नक्कीच होणार.
हो, राहू शकणार. ओके, एक शेवटचा प्रश्न आहे की बिग बॉसच्या घरातून जेव्हा तू बाहेर येशील तेव्हा त्यावेळी तुला आपली पर्सनॅलिटी किंवा तुझी इमेज काय असायला हवी असं काही आहे? कशी असायला हवी?
हां, म्हणजे मला माझी जी एक सिम्पल पर्सनॅलिटी आहे, जी खरी पर्सनॅलिटी आहे ना तीच पोचवायची. त्यात चुका पण असू शकतात. मी हे नाही म्हणत की मी सगळंच करेक्ट करेन किंवा माझं बोलणं सगळ्यांना करेक्टच वाटेल आहे, पण हे नक्की वाटेल की ही जेन्युन आहे आणि तेच मला हवं आहे की हां ही जे बोलतीये, जे फील करतीये ते मनापासून करते, उगाच दाखवण्यासाठी नाही करत आहे. That's the image I want.
Yes. आणि एक महत्त्वाचा प्रश्न राहिला, तुझं एक गाण्यातून आम्हाला ऐकायला आवडेल की तुझं मोटिवेशन काय आहे, ते गाणं कोणतं आहे जे तुला नेहमी मोटिवेट करत राहील?
अशी खूप गाणी आहेत आणि खरंच एका सिंगरला तुम्ही जेव्हा विचारता ना फेवरेट गाणं, खूप कठीण असतं त्याचं उत्तर, कारण असे ना खूप विंडोज उघडून जातात माझ्या डोक्यामध्ये. पण हा एक गाणं जे मी पुष्कळदा असं इन्स्पिरेशनसाठी लोकांना सांगते ते आहे किशोरदांनी गायलेलं, आर डी बर्मनजींचं लिहि कंपोज केलेलं आहे आणि I think गुलजारजींनी लिहिलं आहे. ते आहे आने वाला पल जाने वाला है, हो सके तो इसमें जिंदगी बिता दो, पल जो ये जाने वाला है, हो हो आने वाला पल जाने वाला है.
वाव, मला वाटतं की खरंच हे गाणं तुला खरंच मोटिवेट करत राहील, म्हणजे कोणतीही सिच्युएशन आली तर ती आपण सॉल्व्ह करू शकतो आणि पुढे जाऊ शकतो.
येस,
वा, आम्हाला नक्कीच तुला आपण भेटू बिग बॉसच्या फायनल नंतर.
येस, तीन महिन्यानंतर.
हो, yes, thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you Nanda, thank you so much.